नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. एखादा मोठा आघात अथवा इतर कारणांनी मानसिक स्वास्थ्य ढासळलेल्या व्यक्तीला सांभाळणं ही तारेवरची कसरत असते. उपचारासाठी मनोरुग्णालयाचा मोठा आधार असला तरी अशा व्यक्तींसाठी कौटुंबिक मायेचा ओलावा आणि सांघिक खेळाच्या जोडीने मानसिक आजारातून व्यक्ती समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी मदतगार ठरू शकते. हाच धागा पकडून ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात मनोरुग्णांसाठी खेळीयार्ड दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं असून यावेळी क्रिकेट, रस्सीखेच, लगोरी, संगीत खुर्ची, कॅरम या आदी खेळांचं आयोजन करण्यात आलंय. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात आठवडाभर चालणाऱ्या खेळ महोत्सवात मनोरुग्ण, रुग्णालय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या मैदानी आणि इंडोर गेम्स स्पर्धा रंगणार आहेत. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या क्रीडा स्पर्धांमध्ये धावणे, बुक बॅलन्सिंग, बटाटा शर्यत, कॅरम, रिंग टार्गेट, संगीत खुर्ची, क्रिकेट, रस्सीखेच या आदी खेळ खेळले जाणार असल्याची माहिती व्यवसाय उपचार तज्ज्ञ सुधीर पुरी यांनी दिली. खेळीयार्ड दोन हजार पंचवीसच्या क्रीडा स्पर्धाचं उद्घाटन रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या हस्ते करण्यात आलंय. या खेळीयार्डमध्ये क्रीडा स्पर्धाबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळणार आहे. या प्रसंगी वैद्यकीय उपअधीक्षक डॉक्टर प्राची चिवटे, डॉक्टर ममता आळसपूरकर, डॉक्टर अर्चना गडकरी, मुख्य प्रशासकीय अधिकारी गजानन लांजेवार, डॉक्टर सुरभी रानडे, डॉक्टर विजया खांडेपारक, सुधीर पुरी, सुनील कोर, नितीन शिवदे आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये ॲन्युअल स्पोर्ट्स डे म्हणजे खेळीयार्ड आपण अ, कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये मुख्यत्वे अ, क्रिकेट, नंतर कॅरम स्पर्धा, अ, बटाटा श- शर्यत, नंतर इतर इंडोर गेम्स, बॅडमिंटन व विविध गेम मनोरुग्णालयामध्ये आपण अ, अ, स्पर्धा घेत आहोत. तसेच मनोरुग्णांच्या बरोबर कर्मचाऱ्यांचेही, आमचे कर्मचारी अधिकाऱ्यांचे इतर या विभागातील अ, स्पर्धा घेत आहोत. या उद्देशच असा आहे की मनोरुग्णामध्ये अ, त्यांचे कला कौशल्य विकास व्हावा आणि मनोरुग्ण बरं होण्यास मदत व्हावी आणि नेहमीच्या अ, अ, यामधून आजारामधून विरंगुळा हा पण उद्देश आहे. आणि असं अशा प्रकारे अ, अ, स्पर्धा घेतल्यामुळे त्या त्यांच्यामध्ये बरे होण्याचे आत्मविश्वास चांगला निर्माण होईल आणि आपण कुटुंबातच आहे अशी जाणीव होईल, हा एक उद्देश आहे.
शनिवार एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी सूर्यास्तानंतर पश्चिम क्षितिजावर चंद्र शनी युती दिसेल. तसेच रविवार दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी सूर्यास्तानंतर पश्चिम क्षितिजावर चंद्र शुक्र युती दिसेल. तर सोमवार दहा फेब्रुवारी रोजी मध्य आकाशात चंद्र मंगळ युती दिसेल. साध्या डोळ्यांनी या युत्या पाहता येतील. शनी ग्रह अंधुक दिसेल, मंगळ लालसर रंगाचा दिसेल, गुरु शुक्र तेजस्वी दिसतील असे खगोल अभ्यासक पंचांगकर्ते दाकरू सोमन यांनी सांगितलंय. सध्या रात्रीच्या प्रारंभी आकाशात मंगळ, गुरु, शुक्र आणि शनी हे चार ग्रह अगदी साध्या डोळ्यांनी दिसत असल्याचं पंचांगकर्ते खगोल अभ्यासक दाकरू सोमन यांनी सांगितलंय. याविषयी अधिक माहिती देताना दाकरू सोमन म्हणाले की रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशात पूर्वा भाद्रपद नक्षत्रात शुक्र शनी दर्शन देतील. गुरुग्रह रोहिणी नक्षत्रात मध्य आकाशात दिसेल, तर पूर्व आकाशात पुनर्वसू नक्षत्रात लालसर रंगात मंगळ ग्रहाचं दर्शन होईल. हे चार ग्रह साध्या डोळ्यांनी सर्वांना पुढील काही दिवस रोज पाहता येतील. युरेनस आणि नेपच्यून साध्या डोळ्यांनी दिसणार नाहीत. खगोलप्रेमींसाठी चार ग्रह एकाच वेळी दिसण्याची ही पर्वणी आहे. तुमच्याजवळ जर दुर्बीण असेल तर शुक्राच्या कला, शनीची वलये आणि गुरुग्रहाच्या पंच्याण्णव चंद्रांपैकी चार चंद्र दुर्बिणीतून निरीक्षण करता येतील. सध्या अनेक शाळातून आणि खगोल संस्थांमधून हे ग्रह दाखवले जात आहेत. त्यामुळे सर्व खगोलप्रेमी मोठ्या उत्साहात आकाश निरीक्षण कार्यक्रमात सहभागी होत आहेत, असेही खगोल अभ्यासक पंचांगकर्ते दाकरू सोमन यांनी सांगितले.
नमस्कार. सध्या रात्रीच्या प्रारंभी आकाशामध्ये आपल्याला चार ग्रहांचं दर्शन होतं. पश्चिम क्षितिजावरती शनी दिसतो, त्याच्या वरच्या बाजूला तेजस्वी शुक्र ग्रह दर्शन देतो. मध्य आकाशात गुरुग्रहाचं दर्शन होतं आणि पूर्वेला लालसर रंगाचा मंगळ दिसतो. पण येत्या शनिवार रविवारी चंद्रकोरीची शनीबरोबर आणि शुक्राबरोबर युती होणार आहे, ती पाहायला विसरू नका. सुंदर मनोहरी दृश्य आपल्याला रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशात पाहायला मिळणार आहे. शनिवारी एक फेब्रुवारीला रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशामध्ये चंद्र आणि शनी यांची युती दिसणार आहे. शनी चंद्राच्या एक अंश दक्षिणेकडील बाजूस अंधुक असं दर्शन देणार आहे. रविवारी दोन फेब्रुवारीला रात्रीच्या प्रारंभी पश्चिम आकाशात चंद्र आणि शुक्र यांची युती होणार आहे. शुक्र चंद्रकोरीच्या दोन अंश उत्तरेकडील बाजूस तेजस्वी असं दर्शन देणार आहे. आणि सहा फेब्रुवारीला चंद्र गुरु यांची युती होणार आहे आणि दहा फेब्रुवारीला चंद्र आणि लालसर रंगाचा मंगळ दिसतो त्याची युती होणार आहे. तर मित्रांनो, शनिवार रविवारी चंद्र शनी चंद्र शुक्र, सहा फेब्रुवारीला चंद्र गुरु आणि दहा फेब्रुवारीला चंद्र मंगळ यांची युती पाहायला विसरू नका.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
गोरगरीब रुग्णांना खाजगी व शासकीय रुग्णालयामध्ये उच्च दर्जाचे व मोफत उपचार मिळावे यासाठी महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेचा लाभ मिळावा यासाठी रुग्णालयाकडून शिधापत्रिका अथवा शिधावाटप कार्यालयातून दाखले घेणे आवश्यक असतं. हा दाखला घेण्यासाठी रुग्णांच्या नातेवाईकांना उंबरठे झिजवावे लागू नये यासाठी ठाणे शिधावाटप विभाग सरसावलाय. वैद्यकीय उपचारासाठी आवश्यक दाखल्यांसाठी रुग्णांच्या नातेवाईकांनी अर्ज केल्यास तत्काळ त्यांना दाखले देण्यात येत आहेत. त्यानुसार मागील आठ महिन्यात एकशे अडुसष्ट जणांना शासकीय दाखले देण्यात आले असल्याची माहिती शिधावाटप विभागानं दिली आहे. अनेकदा गोरगरीब रुग्णांना आकस्मिक उद्भवणारे आजार, हृदयविकार, किडनी विकार, कॅन्सर, हाडांच्या शस्त्रक्रिया या आदी दुर्धर आजारांवर उपचारासाठी होणारा खर्च हा पेलावणारा नसतो. त्यामुळे योग्य उपचार अभावी रुग्णांचा मृत्यू होत असतो. ही बाब लक्षात घेऊन शासनानं गोरगरीब जनतेला उत्तम व चांगली आरोग्य सेवा मिळावी यासाठी शासन स्तरावर विविध योजना राबवण्यात येत आहेत. त्यानुसार महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेअंतर्गत अनेक दुर्धर आजारांवर मोफत व उच्च दर्जाचे उपचार रुग्णाला मिळत आहेत.
त्यामुळे ही आरोग्य योजना रुग्णांसाठी वरदान ठरते. असं असलं तरी अनेक रुग्णांच्या नातेवाईकांकडे सरकारी अथवा खासगी रुग्णालयाकडून शिधापत्रिकेची मागणी करण्यात येत असते. अशावेळी शिधावाटप कार्यालयाकडून देखील हा दाखला मिळवण्यासाठी नातेवाईकांना शिधावाटप कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत होते. याला छेद देत शिधावाटप कार्यालय एक्केचाळीस फ या कार्यालयानं वैद्यकीय मदतीसाठी येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांना तत्काळ वैद्यकीय मदतीचे दाखले देत रुग्णांच्या मदतीला धावून जात असल्याचं दिसून आलंय.
महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे दाखले आपल्याकडे जेव्हापासून ही योजना कार्यान्वित झालेली आहे, याच्या आधी या योजनेला राजीव गांधी योजना नाव होतं, त्यानंतर त्याचं नामकरण महात्मा फुले योजनेमध्ये झालेलं आहे. म्हणजे हे दाखले आपण पूर्वीपासूनच देतो आहे आणि ह्या दाखल्याकरिता आपल्याकडे शिधापत्रिकेचा ऑनलाईन नोंदी आपण घेतो. ज्या शिधापत्रिकेच्या ऑनलाईन नोंदी झालेल्या नाहीत अशा शिधापत्रिका धारकांना कार्यालयात येऊन या योजनेचं प्रमाणपत्र घ्यावे लागतात. कधी कधी त्यांच्या शिधापत्रिका पण खराब असतात, प्रिंटिंग नंबर बरोबर दिसत नाही, म्हणून सुद्धा ते एक्सेप्ट करत नाहीत वैद्यकीय अधिकारी, आणि त्याकरिता हे लोक आपल्याकडे दाखले मागायला येतात. तर या लोकांना, कारण हे लोक गरजू असतात, हॉस्पिटलमध्ये गरीब असतात, हॉस्पिटलमध्ये यांच्यावर लवकरात लवकर उपचार व्हावेत म्हणून यांना आपण प्राधान्याने त्याच दिवशी लवकरात लवकर तासाभरातच दाखले देतो. ते दाखले देण्याकरिता आपण त्यांच्याकडून एक अर्ज घेतो, शिधापत्रिकेची छायांकित प्रत, आधार कार्डाची छायांकित प्रत आणि हॉस्पिटलने काय क्युरी काढलेली आहे त्यासंबंधी ते हॉस्पिटलवाले एक दाखला देतात, तो दाखला आपण त्यांच्याकडून घेतो आणि लवकरात लवकर अभिलेख तपासून आपण त्यांना महात्मा फुले योजनेचा दाखला देतो. मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये आपण जवळजवळ एकशे शहाण्णव दाखले अशा प्रकारचे वितरित केलेले आहेत आणि त्याचप्रमाणे जानेवारी महिन्यातही इतकेच दाखले दोनशेच्या जवळजवळ जातील आणि ही दरमहा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. नागरिकांना तर यापूर्वीही मी वारंवार कॅम्प लावलेले आहेत, रिक्षा फिरवून याच्या बाबतीत आपण आवाहन केलेलं आहे. शासन स्तरावरून E K Y C, mobile seeding आणि इष्टांक पूर्ती ह्या योजना आपल्या चालूच आहेत आणि त्या लवकरात लवकर आपल्याला पूर्णत्वास न्यायच्या आहेत. या कार्यालयाची ई केवायसी पंच्याहत्तर टक्केपर्यंत पूर्ण झालेली आहे. उरलेले पंचवीस टक्के नागरिक जरा असहकार्य करीत असल्यामुळे ते काम लवकर होत नाहीये. तर याबद्दल मी नागरिकांना जाहीर आवाहन करू इच्छिते की त्यांनी त्यांच्या दुकानात, जवळच्या कोणत्याही दुकानात जाऊन स्वतःच्या राहिलेल्या मेंबर्सची ई केवायसी करून घ्यावी. ह्या ई केवायसी करून घेत असताना आमच्या असंही लक्षात आलेलं आहे की बरेच शिधापत्रिका धारकांमधील जे काही मेंबर्स असतील त्या मेंबर्सचे कोणाचे लग्न झालेले आहेत, कोणी मृत्यू झालेले आहेत, काही स्थलांतरित झालेले आहेत, तर नागरिकांनी ती नावं कार्यालयात येऊन कमी करून घ्यायला पाहिजे फॉर्म भरून, तर त्यांनी ते केलेलं नाही.
तर अशा नागरिकांनी पुन्हा कार्यालयात यावं, ते नावं कमी करून घ्यावीत. दुकानदारांना सुद्धा सांगावं, त्यांना त्यांनी त्या लिस्ट द्याव्यात, तर आम्ही ते नावं ऑनलाईन कमी करून घेऊ आणि शासनाला पर्यायाने जनतेला पण त्याचा फायदा होईल, इतर गरजू लोकांना त्याचा लाभ आपल्याला देता येईल.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.